श्री स्वामी समर्थ. शनिवारी एक फेब्रुवारीला आलेली आहे गणेश जयंती. दरवर्षी माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील चतुर्थ तिथीला साजरी केली जाते. पौराणिक कथेनुसार श्री गणेशाचा जन्म माघ शुक्ल चतुर्थीला झाला होता, म्हणून या तिथीला गणेश जयंती असे म्हटले जाते. यंदा गणेश जयंतीला रवियोग तयार होत असून रात्री भाद्रा तर दिवसभर पंचांग पाळण्यात येत आहे. आपल्या हिंदू धर्मात माघ महिन्याला विशेष महत्त्व आहे. व्रत वैकल्याचा हा माघ महिना म्हणून ओळखला जातो. हा महिना गणपतीला समर्पित आहे. आपल्या हिंदू धर्मात गणपती बाप्पाला प्रथम पूजनीय देवताचा दर्जा प्राप्त आहे. शास्त्रानुसार गणेश पूजनाशिवाय कोणतेच शुभ किंवा मंगल कार्य हे सिद्ध होत नाही. त्यामुळे कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात गणेश पूजनाने केली जाते. श्री गणेशाचा माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील चतुर्थ तिथीला जन्म झाल्याने या महिन्याला अधिकच महत्त्व प्राप्त झाले आहे. श्री गणेशाचा जन्मतिथी विविध नावाने ओळखली जाते, जसे की गणेश जयंती, माघ विनायक चतुर्थी, तिळकुंड चतुर्थी आणि वरद चतुर्थी. हिंदू धर्मात गणेश जयंतीला विशेष महत्त्व आहे. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी गणपतीची विधिवत आणि भक्तिभावाने पूजा केली तर व्यक्तीला बुद्धिबळ, सुख समृद्धी प्राप्त होते. या दिवशी बुद्धीचा स्वामी गणपतीचा जन्मोत्सव साजरा होतो. या दिवसाला तिलकुंद चतुर्थी असेही म्हटले जाते. माघ शुद्ध चतुर्थी या तिथीला गणेशाचे तत्व हे नेहमीच्या तुलनेने सहस्रपटीने पृथ्वीवरती कार्यरत असते. असे मानले जाते की भाद्रपद महिन्यातील चतुर्थीप्रमाणेच माघ महिन्यातील चतुर्थीला पण तेवढेच महत्त्व आहे. या दिवशी गणपतीला तीळ घातलेल्या लाडूंचा नैवेद्य गणपती बाप्पाला अर्पण केला जातो. एक फेब्रुवारी शनिवारी सकाळी अकरा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी चतुर्थीचा प्रारंभ होतोय. गणेशाच्या पूजनाची जी वेळ आहे ती सकाळी अकरा वाजून एकोणचाळीस मिनिटे तर दुपारी एक वाजून चाळीस मिनिटांपर्यंत आहेत. या वेळेत आपण गणेशाचे पूजन विधिवत केले तर गणेशाची कृपा सदैव आपल्यावरती राहते. जर तुम्हाला गणपती बाप्पाची या वेळेत पूजा करण्याला जमलं नाही तर तुम्ही अकरा वाजेपासून तर संध्याकाळी चार वाजेपर्यंत तुम्ही ही पूजा कधीही करू शकतात. या माघ गणेश जयंतीच्या दिवशी आईने मुलांसाठी गणपती बाप्पाला एक वस्तू अर्पण करायची आहे. ती वस्तू अर्पण केल्याने तुमच्या जीवनातील सर्व अडचणी, विघ्न, संकट दूर होतील. मुलांच्या अभ्यासात प्रगती होईल, नोकरीत खूप यश मिळेल, घराची भरभरून अशी प्रगती होईल. तर तो कोणता उपाय आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे त्याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा, ओम ग गणपते नमः अवश्य लिहा. बघा, या माघ महिन्यातील गणेशाच्या जन्माबद्दल स्कंद पुराणामध्ये कथा सांगितलेली आहेत. नरातक नावाचा राक्षस फार पूर्वी पृथ्वीवरती अतिशय उन्मत्त झालेला होता. या राक्षसाचे निर्दालन करण्यासाठी कश्यप ऋषींच्या पोटी या गणपतीने जन्म घेतला. तो दिवस माघ शुद्ध चतुर्थीचा होता. याचा दिवशी गणेशाचे जे तत्व आहे तर ते पृथ्वीवरती अतिशय अधिक असते या गणेश जयंतीच्या दिवशी. त्यामुळे आपल्या आयुष्यातील काही अडचणी, संकट, दुःख या दिवशी गणपती बाप्पा दूर करतात. या माघ गणेश जयंतीला आपण गणपती बाप्पांची विधिवत पूजा केल्याने किंवा काही उपाय जर केले तर आपल्याला त्याचं निश्चितच हजार पटीने त्याचं फळ आपल्याला या दिवशी प्राप्त होत असतं. त्यामुळे या गणेश जयंतीच्या दिवशी काही विशेष उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. तर आज मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. तर तो आईने मुलांसाठी बाप्पाला एक वस्तू अर्पण करायची आहे. ती जर अर्पण केली तर तुमच्या मुलांच्या सर्व अडचणी, विघ्न, संकट दूर होतील, अभ्यासात त्यांची प्रगती होईल, नोकरीत त्यांना खूप यश मिळेल. तर तो कोणता उपाय आहे तर बघा. तर उद्या शनिवार माघ गणेश जयंतीच्या दिवशी सकाळी आपण लवकर उठायचे आहेत. लवकर उठल्यानंतर आपलं जे देवघर आहे तर त्याला स्वच्छ करून घ्यायचे आहेत. आपली नित्य दररोजची जी देवपूजा आहे तर ती सुद्धा करून घ्यायची आहेत. आणि यानंतर आपल्याला गणपती बाप्पांना जलाभिषेक करायचा आहे. त्या जला जलामध्ये आपल्याला तीळ टाकायचे आहेत आणि त्या पाण्याने आपल्याला गणपती बाप्पांना अभिषेक करून एका पाटावरती आपल्याला लाल कपडा अंथरायचा आहे आणि तिथे थोडेसे खाली तांदूळ टाकून त्यावरती गणपती बाप्पांची जी मूर्ती आहे ती प्रत्येकाच्या घरामध्ये असते तर ती तिथे आपल्याला ठेवायची आहे त्या तांदळावरती आणि त्या मूर्तीला हळदी कुंकू अक्षदा वाहायच्या आहेत, फुलं वाहायची आहेत, धूपदीप अगरबत्ती सुद्धा लावून घ्यायची आहेत. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर बघा, एक छोटी वाटी घ्यायची आहे. त्या वाटीमध्ये तुम्हाला अखंड जे अख्खे मूग असतात हिरवे तर ते घ्यायचे आहेत. कुठेही तुटलेले फुटलेले असे हे हिरवे मूग घ्यायचे नाहीयेत, तर पूर्ण असे हे मूग घ्यायचे आहेत अखंड. आणि ते घेतल्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांसमोर बसायचं आहे आणि जे मूग आहेत तर ते एका उजव्या हातावरती एक मूग घेऊन तुम्हाला ओम ग गणपते नमः म्हटल्यानंतर तो जो मूग आहे तर तो तुम्हाला गणपती बाप्पांच्या चरणी तिथे अर्पण करायचा आहे. त्यानंतर दुसरा जो मूग आहे तर तो सुद्धा उजव्या हातावरती घेऊन तुम्हाला ओम ग गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि तो सुद्धा तुम्हाला गणपती बाप्पांच्या चरणी तिथे अर्पण करायचा आहे. तर तुम्हाला असं करत करत एकशे आठ वेळा हे मूग मंत्र बोलून गणपती बाप्पांच्या चरणी अर्पण करायचे आहेत. एकशे आठ मूग हे गणपती बाप्पांना अर्पण केल्यानंतर आपण त्या मुगावरती सुद्धा हळदी कुंकू अक्षदा फुलं अर्पण करायचे आहेत आणि त्यानंतर बाप्पांना हात जोडून आपल्या मुलांची अभ्यासात प्रगती होण्यासाठी, नोकरीत यश मिळण्यासाठी, त्यांच्यावरती काही संकट, अडचणी, विघ्न असेल तर ते दूर होण्यासाठी बाप्पांना प्रार्थना करायची आहेत. असं म्हणतात की या दिवशी गणपती बाप्पांना कोणत्याही हिरव्या वस्तू आपण जर अर्पण केल्या तर गणपती बाप्पा आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्या सर्व अडचणी, विघ्न, संकट हे दूर करतात. उपाय करून झाल्यानंतर गणपती बाप्पांना आपण मोदकाचा नैवेद्य तिथे अर्पण करायचा आहे. त्या मोदकांमध्ये थोडेसे मोदक बनवताना आपण तीळ टाकायचे आहेत. जर मोदक करणं शक्य नसेल तर आपण गुळ खोबऱ्याचा नैवेद्य तिथे गणपती बाप्पांना अर्पण करायचा आहे. यानंतर थोड्या वेळ ती पूजा तशीच ठेवायची आहेत आणि दुपारी बारा वाजेच्या नंतर तुम्हाला गणपती बाप्पांना पुन्हा नमस्कार करून जी मूर्ती आहे तर ती तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवायची आहेत आणि जे लाल कपडा खाली टाकलेला होता तुम्ही त्यावरतीच तुम्ही ते मूग ठेवलेले होते तशीच ती पोटली तुम्हाला बांधायची आहेत आणि ती घेऊन तुम्हाला तुमच्या आजूबाजूला कुठेही गणपती बाप्पांचं मंदिर असेल तर तिथे तुम्हाला ती घेऊन जायची आहेत. त्यासोबतच एकवीस दुर्वा सुद्धा तुम्हाला घेऊन जायचे आहेत आणि हे सर्व घेऊन तुम्हाला तुमच्या आजूबाजूला जिथे गणपतीचं मंदिर असेल तर तिथे जायचं आहे आणि तिथं गेल्यानंतर गणपती बाप्पांना हळदी कुंकू, अक्षदा, फुलं वाहायचे आहेत आणि त्यानंतर जी आपण पोटली घरून बांधून नेलेली आहेत तर मुगाची तर ती तिथे गणपती बाप्पांच्या चरणी अर्पण करायचे आहेत आणि पुन्हा ओम गणपते नमः या मंत्राचा एकवीस वेळा जप करायचा आहे आणि त्यानंतर गणपती बाप्पांना आपल्या मुलांच्या सर्व अडचणी, विघ्न, संकट दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहेत. या माघ गणेश जयंतीच्या दिवशी असे छोटे छोटे उपाय सेवा केल्याने आपल्यांना त्याचा अधिक पटीनं फळ हे प्राप्त होत असतं, कारण की या दिवशी गणपती तत्व हे नेहमीपेक्षा पृथ्वीवरती हजारो पटीनं अधिक असतं. त्यामुळे आपली जी काही प्रार्थना असेल तर ती लवकर पूर्ण होते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा. ओम ग गणपते नमः अवश्य लिहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.